लोकांनी.
आणखीन एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जो गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, विठ्ठल उमपांचं स्मारक.
हा, बिलकुल,
तर त्या स्मारकाचा विषय कुठंपर्यंत आहे, तो कुठं थांबला आहे का, किंवा नेमकं त्याचं स्टेटस काय आहे आता?
क्या बात. अगदी योग्य प्रश्न विचारलाय मंदार तू, अगदी मुळाशी, कारण बाबाने तेवढं काम केलेलं आहे. त्या माणसाचं स्मारक, आणि स्मारकही कशासाठी असतात की ती आठवण देण्यासाठी असतात किंवा त्या त्या माणसांचं स्मरण करण्यासाठी ही स्मारक असतात.
आता पण व्हायलाच हवं.
ती उगाच कोणाची स्मारक बांधत नाहीत. तर ते मला असं वाटतं की आमच्या गावामध्ये ह्याचा प्रयत्न सुरू आहे. माननीय विखे पाटील साहेब असतील किंवा माननीय आमचे बाळासाहेब थोरात साहेब असतील किंवा अन्य, हे पॉलिटिकल गोष्ट बाजूला ठेवून, पॉलिटिक्स बाजूला ठेवून लोकशाहीर आमच्या राज आमच्या गावातले, आमच्या जिल्ह्यातले, आमच्या तालुक्यातले म्हणून हे काम करतायत. आणि बाबाचं संगमनेर तालुक्यामध्ये मुख्य ठिकाणी हे स्मारक होण्याची आता दाट शक्यता असं मला वाटते, कारण मीही त्याचा पाठपुरावा पुरावा करतोय. आणि Taranganच्या आणि Taranganच्या माध्यमातून हे आता मला वाटतं लोकांपर्यंत आणि त्या पुढाऱ्यांपर्यंत पण पोहोचणार आहे. आणि शासनाने याची जबाबदारी घेतली असं मी ऐकलंय. तर शासन जर तर करेल तर चांगलं स्मारक, बाबाचं गाव, बाबाने जेव्हा जेव्हा कार्यक्रम केलाय किंवा लिहिलंय तेव्हा मी अहमदनगरचा चिकणी गावचा म्हणून असं सांगितलेलं आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यासाठी ते संगमनेर तालुक्यामध्ये बाबाचं, तुम्ही चांगला प्रश्न विचारलात तर ते व्हायला पाहिजे.